नमस्कार, मी ललिता आसटकर. अंगणवाडी ताईंच्या आग्रहास्तव पुन्हा आपण उशिरा का होईना पुन्हा भेटत आहोत. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण जाणून घेऊया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. आता गेली 3-4 दिवसापासून त्याच गोष्टीची चर्चा आहे. प्रत्येकजण त्या शासन निर्णयामध्ये असलेल्या अटी शर्ती याच्यावरती आणि विविध माध्यमातून येणाऱ्या पोस्ट आणि त्यामुळे होणारे कन्फ्युजन आणि यामुळे अंगणवाडी ताईंना प्रचारप्रसिद्धी करण्यास येणारी अडचण. परंतु काल विधानमंडळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक निवेदन जारी केलं आणि यामध्ये त्यांनी सगळ्यात स्पष्ट ज्या शासन निर्णयामध्ये काही ज्या अटी आणि शर्ती दिलेल्या होत्या, त्यामध्ये काही ज्या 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 अटींमध्ये शिथिलता आलेली होती, शिथिलता देण्यात आलेली आहे, त्या अटी याप्रमाणे आहेत. आपण आता ते जाणून घेऊया. जसं 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 दरम्यानच आपल्याला याचे अर्ज करायचे होते, परंतु यामध्ये 2 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे आणि ही मुदतवाढ 31 ऑगस्ट 2024पर्यंत राहील आणि या दरम्यान प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना, प्रत्येक पात्र महिलेला अर्ज करता येणार आहे. परंतु याचा लाभ 1 जुलै 2024पासूनच मिळेल आणि रुपये 1500 अशा प्रकारचा, अशा स्वरूपाचा तो लाभ असेल. त्यानंतर दुसरे जे होतं की अधिवास प्रमाणपत्र कंपल्सरी केलेलं होतं. अधिवास प्रमाणपत्राच्या ज्या अटीमध्ये पण शिथिलता आलेली आहे आणि त्याऐवजी अधिवास प्रमाणपत्राच्या ऐवजी आता आपण जसं अधिवास प्रमाणपत्र म्हटलं की तो व्यक्ती 15 वर्ष महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यालाच महाराष्ट्र राज्याचा रहिवासी म्हणून ओळखलं जातं किंवा त्याला अधिवास प्रमाणपत्र, ज्याला डोमेसाईल आपण म्हणतो, तर ते दिलं जाते. जर एखाद्या व्यक्तीकडे आता समजा डोमेसाईल नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, अजून शाळा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला हे सुद्धा तुम्हाला लावता येईल. पुन्हा एकदा सांगते की अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, जे TC आपण म्हणतो ते. त्यानंतर या शासन निर्णयामध्ये ज्या व्यक्तींकडे किंवा ज्या कुटुंबाकडे एकत्रित 5 एकर शेत होतं ती महिला यासाठी पात्र ठरत नव्हती, परंतु यामधनं ही अट 5 एकर जी शेतीची अट आहे ती वगळण्यात आलेली आहे. तर त्यामुळे हा संबंधित व्यक्तीला हा अर्ज करता येतो. त्यानंतर आणखी एक शासन निर्णयामध्ये होतं की कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 60 वर्षादरम्यानच्या ज्या महिला होत्या त्या याच्यासाठी पात्र होत्या. यामध्ये परत थोडंसं बदल करून 21 ते 65 वर्ष करण्यात आलेलं आहे. म्हणजेच 65 वर्षापर्यंतची जी महिला आहे ती यासाठी पात्र ठरेल. नंतर नंतर आहे की एखाद्या परराज्यामध्ये जन्मलेल्या स्त्रीचा महाराष्ट्र राज्यामध्ये जो जो व्यक्ती अधिवास आहे ज्याचा 15 वर्षापेक्षा जास्त, तर अशा व्यक्तीशी जर लग्न झालं असेल तर त्यावेळेस त्या स्त्रीला पतीचा जन्मदाखला किंवा त्यांचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा पतीचं अधिवास प्रमाणपत्र यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. आपण नंतर बघूया की 2.5 लाख रुपये उत्पन्न, कुटुंबाचं 2.5 लाख रुपये उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलेला यासाठी पात्र समजण्यात येतं. परंतु एखाद्या महिलेकडे समजा 2.5 लाख उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल, परंतु पिवळा किंवा केशरी शिधापत्रिकाधारक किंवा रेशन कार्डधारक जर असेल तर ते यासाठी उत्पन्नाच्या दाखल्यातून त्यांना सूट देण्यात आलेली आहे. त्यांनी पिवळं किंवा केशरी शिधापत्रिका आहे ते याच ठिकाणी लावायचं आहे. सदर योजनेमध्ये कुटुंबामधील एक अविवाहित महिला जी आहे तर त्या महिलेलासुद्धा याचा लाभ मिळू शकतो. आणखी एक सांगायचं, आपल्याला माहीतच आहे की आपल्याला कुठे जायचं आहे. अंगणवाडी ताई आहेत जे म्हणजे प्रत्येक गावामध्ये अंगणवाडी आहे, ते तर तुम्हाला मदत करणारच आहे. सेतू केंद्र आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन हा भरून घेता येईल. त्यासोबतच नारी शक्ती दूत जे ॲप आहे ते गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून रजिस्टर मोबाईलच्याद्वारे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल. आणि अशा प्रकारे ज्या पात्र महिला आहेत, शासन निर्णयामध्ये ज्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत त्याला धरून आणि हे जे निवेदन जारी झालेलं आहे त्यामध्ये ज्या अटी आणि शर्तीमध्ये जो बदल केलेला आहे आणि आत्ताच आपण बघितलेला आहे की जो झालेला बदल आहे त्यानुसार ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आमच्या अंगणवाडी ताईंकडनं या सर्व याची तुम्हाला माहिती मिळेलच. धन्यवाद.